नमस्कार मित्रांनो, मी आपला युवा सहकारी दिनेश पाटील आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Vaicharik Swarajya यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणे अनेक वैचारिक व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडत असतो, पण मी ज्या गावात वास्तव्य करतो त्या गावाचं नाव म्हणजे फरकांडे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव, म्हणजे खानदेश प्रांतातलं एक ऐतिहासिक गावात मी राहतो आणि त्या गावाचं नाव म्हणजेच फरकांडे. याच फरकांड्याचा रहस्यमय इतिहास म्हणजेच या गावाचा झुलता मनोरा, तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही फरकांडे कानबाई विसर्जन सोहळ्याला जेवढा भरभरून प्रतिसाद दिला तेवढाच भरभरून प्रतिसाद या व्हिडिओला देखील नक्की द्या आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मित्रांना, तुमच्या आप्तस्वकीयांना नक्की शेअर करा. तर बघूयात मित्रांनो, या झुलत्या मनोऱ्याची माहिती तुम्ही गुगलला सर्च केल्यानंतर किंवा अनेक सोशल माध्यमांना सर्च केल्यानंतर याची भरभरून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण याची काय खरं आहे, काय खोटं आहे, याच्या मागे काय रहस्य आहे, मागे काय तथ्य आहे ते मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मित्रांनो बघू शकतात, बघा, खरं तर गेल्या कित्येक वर्षांपासून गावातल्या किंवा इतर ठिकाणच्या लोकांनी खरं तर आपल्या ऐतिहासिक वास्तूंवर नावं कोरण्याची जी आपल्या महाराष्ट्राची प्रथा आहे ती आता काही काळापुरता मला तरी असं वाटतं बंद झाली पाहिजे. बघा, खऱ्या अर्थानं आपण ऐतिहासिक वास्तूचं संगोपन केलं पाहिजे, त्याचं संरक्षण करणं ही आपली प्राथमिक जबाबदारी असते. पण आपण ती जबाबदारी पार न पाडता आपण त्याच्यावर किती डाग लावण्याचे प्रयत्न करतो ते आपण या स्वरूपात, सगळ्या स्वरूपात आपण बघू शकतो. खरं तर मित्रांनो, दुःख याच गोष्टींचं वाटतं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले जरी असतील तर त्या गडकोट किल्ल्यांवर लोक आपली नावं कोरतात, प्रियकर प्रेयसी आपली नावं कोरतात. मित्रांनो, हे खरोखर चुकीचं आहे आणि याला आपण खडकडून विरोध केला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं ज्या बाजूला आपण तिकडचा तो स्थितीचा पाहिला तर अगदी त्याच पद्धतीने इकडं सुद्धा आहे. गेल्या 6 महिन्यांपासून या झुलत्या मनोरा या वास्तूचं डागडुजीचं काम चालू आहे. खऱ्या अर्थानं आनंद वाटतो, कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेलं काम फक्त आव्हान आणि त्या कामाची अंमलबजावणी होत नव्हती, पण खऱ्या अर्थानं 6 महिन्यांपासून या झुलत्या मनोऱ्याचं डागडुजीचं काम चालू आहे. आणि ज्यांनी कोणी ह्या कामाबाबतीत शिफारस केली असेल तर मी त्यांचे ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तर हा मनोऱ्याचा पाठीमागचा भाग आहे. तुम्ही बघू शकतात, मी सांगितल्याप्रमाणे 6 महिन्यांपासून मनोऱ्याच्या डागडुजीचं काम चालू आहे आणि ते कोणत्या पद्धतीनं, अगदी ज्या काळापूर्वी म्हणजे ज्या काळात हा झुलत्या मनोऱ्याची वास्तू उभी केली गेली अगदी त्याच पद्धतीनं जशाच तसं काम करण्याचा प्रयत्न कारागीर लोक आणि बांधकाम विभाग करताय. कुठला आहेत मावशी? नांदेडचे तुम्ही? प्रॉपर नांदेड का? असं आहे का? एवढ्या लांबून आलात? म्हणजे इकडेच कामं वगैरे करतात का तुम्ही खानदेशात? इकडेच कामं करतात का खानदेशात म्हटलं का तिकडे वास्तव्याला इकडेच येतात आता? असं आहे का? तर मित्रांनो, हा झुलता मनोरा ही ऐतिहासिक वास्तू, शेजारी उतावडी नदी आहे, त्या उतावडी नदीच्या तीरावर हा झुलता मनोऱ्याची ऐतिहासिक वास्तू उभी राहिलेली आहे. एरंडोलपासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर असलेला हा झुलता मनोरा, म्हणजे बांधकाम विभागाचं असं म्हणणं आहे की ही ऐतिहासिक वास्तू म्हणजेच गेल्या तरी काहीतरी 250 वर्षे जुनी असेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, विशेष हा मनोरा तुम्ही पाहू शकतात, तर ह्या मनोऱ्याची 15 मीटर लांबी उंच आहे. ज्या पद्धतीनं हा मनोरा तुम्ही बघताय अगदी त्याच पद्धतीनं हा सुद्धा मनोरा तेवढ्याच उंचीचा होता. पण सन मित्रांनो, हा मनोरा जरी आपल्याला शाबूत वाटत असला पण त्याची एक पायरी तुटल्या कारणानं आपण त्या मनोऱ्यावर चढू शकत नाही. पण वरचं दृश्य कसं आहे ते मी तुम्हाला एका या पडलेल्या मनोऱ्याकडून दाखवू शकतो. तर चला, तर तुम्ही पाहू शकतात इतक्या पायऱ्या अरुंद आहेत, म्हणजे याच्यामध्ये एखादा जाडजूड व्यक्ती असेल तर तो यात प्रवेश करू शकत नाही किंवा उंच वर चढू शकत नाही. ऐका, चला
चालू होईल ना. मित्रांनो, जेव्हा आपण तिकडच्या मनोऱ्याकडून चढतो तेव्हा माणसाला एवढं भयभीत वाटतं की खरंच बघा.
तर मित्रांनो, तुम्ही हे वरचं दृश्य पाहू शकता आणि इथून बघा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगत होतो या मनोऱ्याची ही एक पायरी तुटली असल्या कारणानं मी तुम्हाला हा मनोरा दाखवू शकत नाही, कारण इथे पाय ठेवण्याचा रिस्क मी घेऊ शकत नाही.
तर आता आपण बाहेर आलेलो आहोत. अजून तुम्हाला एक गोष्ट मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, गावातल्या लोकांच्या मताप्रमाणे किंवा लोकमताप्रमाणे की लोक म्हणतात की हा हत्तींचं पाणी पिण्याचं स्थळ होतं, म्हणजे हत्ती तलाव होता की ते हत्ती पाणी पिण्यासाठी थांबत होते. खरंच मित्रांनो, मला आनंद या गोष्टीचा वाटतो आणि अभिमान या गोष्टींचा वाटतो की खरंच आपल्या वाडवडिलांनी, आपल्या पूर्वजांनी, आपल्या शूरवीरांनी, महापुरुषांनी जे आपल्यासाठी करून ठेवलं किंवा त्यांनी ज्या वास्तू उभारून ठेवल्या किंवा त्यांनी जे साहित्य किंवा त्यांनी जे आपल्यासाठी खरं तर त्या गेल्या काळामध्ये त्यांनी जे आपल्यासाठी निर्माण करून ठेवलं, खरं तर त्याचं रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य असून पण तरी आपण त्याचं रक्षण न करता आपण त्याला कसा डाग लावता येईल याचा प्रयत्न करीत असतो. खरंच आपण चुकतोय हे आपण मान्य करायला विसरू नका. तर मित्रांनो, खरं तर आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी किती सुखसुविधा त्या काळात निर्माण केलेल्या होत्या की म्हणजे बघा, तुम्ही पाहू शकतात की त्या मनोऱ्यापासून एवढ्या पायऱ्या निर्माण करून आता ही इकडे उतावडी नदी वाहते, याला म्हणजे आम्ही खानदेशात तिला उतई नदी असं म्हणतो. आता ही उतडी नदी इकडून वाहते, तर हिच्यामधून आपल्याला पाणी भरता यावं याच्यासाठी खरं तर एवढ्या पायऱ्या निर्माण केल्या. बघा तुम्ही, किती आपल्याला आदर्श वाटावा, अभिमान वाटावा ही अशी त्या प्रकारची वास्तू आहे.
म्हणजे मित्रांनो, आपण पाहू शकतात एखाद्या ऐतिहासिक वास्तूसारखं, म्हणजे एखाद्या गडकोट किल्ल्यासारखं त्याच्या संरक्षण भिंती आहेत. आणि पुढे काही मैल अंतरावर ही उतडी नदी आणि गावात तिकडच्या बाजूला असणारी अंजना नदी यांचा संगम पुढे आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. खरं तर आम्ही फक्त तुमच्या प्रतिक्रियेमुळे पहिल्यांदाच माझ्या आयुष्यातला मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही ऐतिहासिक वास्तू, अजून काहीतरी नवनवीन तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत. फक्त आम्हाला मनपूर्वक प्रतिसाद द्या. तुमचाच कृपाभिलाषी दिनेश पाटील.